नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तुकाराम नगर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश गराडे आहेत. कारणही तसंच आहे, साधारण 1.5 ते 2 महिन्यापासून तळेगाव दाभाडे परिसरामध्ये एक माकडाचं पिल्लू नागरिकांच्या घरामध्ये किंवा त्यांच्या परिसरामध्ये असल्याचं अनेक वेळा त्यांना माहिती मिळाली. त्यानुसार त्यांना अनेक ठिकाणी कॉल आले आणि आज मात्र मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणाहून त्यांनी ते माकड जे होतं ते एका फ्लॅटमधून त्यांनी त्याला पकडून आणलेलं आहे आणि त्याला लवकर ते आता सुरक्षित ठिकाणी सोडणार आहे. परंतु यामधला जो प्रवास आहे तो त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया की नक्की माकडासंदर्भात त्यांना फोन कसे आले किंवा त्यांनी कसं त्याच्यावर त्याच्या संदर्भात त्यांनी कसे परिश्रम घेतले आणि कसं पकडलं, याबाबत अधिक माहिती आपण जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी निलेश संपतराव गराडे, वन्यजीव रक्षक मावळ संस्था संस्थापक अध्यक्ष आहे. आणि ह्या माकडासाठी जर गेले 2 महिन्यापासून सारखेच फोन येत होते की सुरुवातीला सोमाटणे फाटा शिंदे वस्तीवरून 5-6 माकडं असल्याचा फोन आला होता. त्यातले काही माकडं पुरणवाडी दिशेने गेले, त्या लोक तिकडून पण कॉल आले, पण त्या लोकांना मी सांगत होतो की त्याला काही कोणी खाद्य काही देऊ नये, तो निघून जातील. तेच एक माकड चुकून, एक ते दोन माकडं चुकून तळेगावात आलेली आहेत. तळेगावात पण काही ठिकाणी शाळा चौक, राजेंद्र चौक, गणपती चौक, दाभाडे आळी, जिजामाता चौक, तळेगाव स्टेशन, जुनी भाजी मंडई, शुभम कॉम्प्लेक्स, तेवढ्या परिसरात रोज कोण ना कोण फोन करायचं. मुलं जायची बघायची, पण ते बिल्डिंगवर पडलं, कोणाच्या घरात जाणं, ह्या गॅलरीतून जाणं, त्या गॅलरीतून दुसऱ्या बागदरातून बाहेर जाणं, बऱ्याच लोकांच्या घरी जायचं, काहीतरी खायचं. मी बऱ्याच लोकांना कायम सांगत असायचं की बाबा तुम्ही वन्य प्राणी हे माकड आहे, त्याला खायला देऊ नका, तो निघून जाईल. पण लोक सहानुभूती आणि त्याला खायला घालायचे, उपाशी आहे, बारीक पिल्लं, त्याला खायला द्यायचे. त्यामध्ये जवळपास मग लोकांच्या जवळ यायला लागलं. ते 1-2 महिने माणसाला लोकांच्या जवळ येऊन मग खायला गेलं, मग त्या लोकांच्या अंगात खायला बसायला लागलं, लोकांचे कपडे वगैरे खायला दिले नाही तर मग धावायचं चावायचं. तर आज पण रोज सकाळी तळेगावात पण आपलं तळ्याचं तळेगाव स्टेशन तलाव आहे, स्टेशन तलावामध्ये पण त्या राऊंडमध्ये लोक सकाळी मॉर्निंग वॉकला त्यावेळेस त्या लोकांच्या मागं फिरायचं, खायला मागायचं लोकांकडनं, ते प्रमाणे ते खायचं, कधी कोणाच्या अंगावर बसणे. मला फोटो रोज कोणी ना कोणी पाठवायचं की मी सांगायचं कोणी त्याला खायला काही देऊ नका, ते निघून जाईल. तर त्याप्रमाणे आज त्या तळेगावात एका तळेगावच्या व्यक्तीच्याच खांद्यावर बसला आणि ते मस्करनीस कॉलनी 2मध्ये आलं. 2मध्ये आल्यावरती ते तिथल्या भरपूर मुलं होती, ते मुलं ते माकड म्हणलं की थोडंसं त्याच्या मागं पळत राहिले. ते 2-3 जणांना चावलं, एका आजींना पण चावलं, एक अजून व्यक्तीला चावलं, अजून बारीक मुलाला चावलं. 2-3 जणांना त्यांनी छोटी नॉर्मल बाईट, जास्त जोरात चावलेलं नाही आहे, पण हौशीपोटी ते आपलं त्यांनी धरायला गेले आणि धरताना त्यांना बाईट दिलं, चावले. त्यामुळे बरेच लोकांचे कॉल आले, मग भविष्यात ते अजून कोणाला चावू नये म्हणून त्याला आज आपण पकडलेलं आहे आणि त्याला जंगलामध्ये नेऊन आपण सोडून देणार आहे.
साधारण किती महिन्याचं असेल काय सांगता येईल का?
त्याच्यानंतर 1 ते 1.5 वर्षाचं माकड आहे.
हे 1.5 वर्षाचं आहे.
1.5 वर्षाचं आहे.
बरं, आता सांगता तुम्ही म्हणते 2 होते, मग दुसरा अजून पिल्लू ते कुठे गेलं असं?
तळेगावातच बऱ्याच ठिकाणी कुठेतरी असेल ते.
तळेगावात ते गावातच कुठेतरी झाडावरती, कुठे आजूबाजू कॉलनीमध्ये कुठेतरी आहे.
हां,
आज उद्या ते काय नंतर आपण ते पण रेस्क्यू करू.
बरं, आता ह्याला तुम्ही सोडणार कुठं म्हणजे?
त्या खंडाळ्यात आपलं जंगलात फिरणार, खंडाळ्यात भरपूर माकडे, त्याच्या आदिवासी त्या ठिकाणी भरपूर माकडं असल्यामुळे त्याच्यात ते मिक्स होऊन जाईल.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
काहीच नाही करणार बघा. काय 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 म्हणताय काय?
आपल्याला लांबूनच होते माझ्याकडे.
इकडे ना. दादागिरी दादागिरी. ओए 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 ओए, अबे भेंडी भेंडी, ए सड़े भेंडी, कबड्डी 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 वाटती है. ओए भेंडी.
थोडं मागे थोडं हात मागे, थोडीशी मागं दाबायचं.
ओके बस.
हो.